नमस्कार मंडळी. जगामध्ये जे बिग फोर आहेत म्हणजे PwC, EY, Deloitte आणि KPMG, त्याच्यापैकी PwCबद्दल आपण थोडं आज तिथले त्यांचे जे अपॉर्च्युनिटीज आहेत रोजगाराच्या, जॉबच्या, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. अर्थात हे बिग फोर हे बेसिकली ॲस्पिरेशन असतात आपल्यासाठी. हे बिग फोर या साध्या कॉलेजमध्ये येतच नाहीत कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी. जे काही सर्वोत्कृष्ट कॉलेज आहेत राज्यातले, राष्ट्रातले किंवा जगातले, तिकडेच रिक्रुटमेंटसाठी जातात. हा एक कॅम्पस इंटरव्ह्यूचा पार्ट, कॅम्पस रिक्रुटमेंटचा पार्ट आहे. पण जो ऑफ कॅम्पस रिक्रुटमेंट आहे त्याच्याकडे बऱ्याच लोकांचं दुर्लक्ष असतं. त्यामुळे आपल्याला माहिती नसतं आणि आपण प्रयत्नही करत नाही की PwCमध्ये किंवा KPMGमध्ये किंवा EYमध्ये किंवा डेलॉइटमध्ये मला कॅम्पसच्या व्यतिरिक्त पण एंट्री घेता येईल का. तर हे PwC basically एक ॲस्पिरेशन असला, सर्वोत्कृष्ट कंपनी असली तरी पण त्यांच्याकडे पण अपॉर्च्युनिटीज आहेत. मी जेव्हा पाहिलं इंडियामध्ये आत्ता ॲज we speak जवळजवळ 1100 1086 अपॉर्च्युनिटीज मला दिसल्या वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या, ऑब्व्हियसली वेगवेगळ्या बॅकग्राऊंडच्या, वेगवेगळ्या अनुभव लेवल असलेल्या. तर हे PwCमध्ये अपॉर्च्युनिटी आहेत हे अतिशय महत्त्वाचं. त्याच्याबद्दल थोडी माहिती आज आपण घेऊया. तुम्हाला माहिती आहे PwC एक खूप मोठी जगातली नावाजलेली अशी एक ऑर्गनायझेशन आहे. त्यांचा जो टर्नओव्हर आहे तो साधारण त्यांचा टर्नओव्हर हा 4,90,000 करोड म्हणजे साधारण 55.4 बिलियन US dollars होता 2024मध्ये. 3,70,000 लोकं त्यांच्यासाठी काम करतात जगभरामध्ये. आणि भारतामध्ये पण त्यांचे भरपूर ऑफिसेस आहेत. अहमदाबाद, मुंबई, बँगलोरमध्ये मल्टिपल ऑफिसेस, मुंबईमध्ये मल्टिपल ऑफिसेस आहेत. त्यानंतर भोपाल, भुवनेश्वर, चेन्नई, देहरादून, दिल्ली, गुरुग्राम, दिल्ली, हैदराबाद, जयपूर, कलकत्ता, मुंबई, गोरेगाव, मुंबई, पोवई, नोएडा, पटना, पुणे. तर अशा सगळ्या ठिकाणी त्यांचे ऑफिस आहेत. याची जेव्हा आपण करिअरच्या ऑपॉर्च्युनिटीजबद्दल बोलतो तेव्हा मी जेव्हा करिअरच्या वेबसाईटवर जातो, त्यांच्या करिअरच्या वेबसाईटमध्ये पण दोन पार्ट्स आहेत, फॉर एक्सपिरियन्स आणि फॉर फ्रेशर्स. जेव्हा आपण एक्सपिरियन्सकडे जातो, फ्रेशर्सचं टिपिकली सगळा त्यांनी PPO connect वगैरे असं दिलेलं आहे. तर जेव्हा आपण एक्सपिरियन्स करिअर जॉब सर्चमध्ये क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे पेज मिळतं. मी ऑब्व्हियसली लिंक शेअर करतोच आहे. त्यामध्ये आपल्याला जर टेरिटरी वाईज आपण जर सर्च केला तर सर्च केला इंडिया, तर आपल्याला साधारण 1086 अपॉर्च्युनिटीज मला दिसल्या होत्या. आणि ह्या 1086 अपॉर्च्युनिटीज ह्या वेगवेगळ्या लोकेशनमध्ये, वेगवेगळ्या लाईन ऑफ सर्व्हिसमध्ये, वेगवेगळ्या इंडस्ट्री सेक्टरमध्ये, वेगवेगळ्या स्पेशलायझेशनमध्ये आणि ग्रेड वाईज पण आपल्याला सिलेक्ट करता येतात, हे लक्षात घ्या. Salaried partner, administrator, associate director वगैरे. त्याचबरोबर हे स्पेशलायझेशन झालं, इंडस्ट्री कोणत्या आहेत त्या पहा, लाईन ऑफ सर्व्हिस बघा, advisory, assurance, internal firm services आणि टॅक्स, हे ते चार मेन लाईन ऑफ सर्व्हिसेस आहेत. आपलं जे अकॅडमिक क्वालिफिकेशन असतं किंवा आपला जो अकॅडमिक क्वालिफिकेशन आधारित आपला जो अनुभव असतो त्यानुसार आपल्याला ॲडवायझरीमध्ये काम करायचं आहे का ॲश्युरन्समध्ये काम करायचं आहे किंवा टॅक्सेशनमध्ये काम करायचं आहे, हे आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. आपण जो सर्च केला होता तेव्हा आपण बघूया एक 4103 अपॉर्च्युनिटीज दाखवतोय तो सध्या इंडियामध्ये. फक्त इंडिया आपण सर्च केला होता. आपला जो सर्चचा क्रायटेरिया आहे तो आपण जास्त फाईन ट्यून केलेला नाही आहे, त्यामुळे ज्या 4103 अपॉर्च्युनिटीज तिकडे दाखवतोय आपण थोडासा फाईन ट्यून करूया, जेणेकरून आपल्याला उदाहरण बघता येईल एखादं. फाईन ट्यून करताना अगेन याच्यामध्ये आपण इंडिया सिलेक्ट केलं. लोकेशन जर मी मुंबई केलं, लोकेशन मुंबई असेल तर किती अपॉर्च्युनिटीज आहेत आपण बघूया. 3 अपॉर्च्युनिटीज आहेत. Data engineer, senior associate, P&T, हे बँगलोरचं आलं actually. Quality engineer Bangalore, Bagmane tech park, Y building, Bagmane tech park, senior consultant Mumbai. आपण जर ग्रेड वाईज सिलेक्ट केलं, समजा असोसिएट एंट्री लेवल असतो, इंटर्न आणि ट्रेनिंग घेऊया आपण. तर असं सर्च केलं आपण लोकेशन वाईज न करता इंडियासाठी, असं जर आपण सर्च केलं, तर it is better I think. Bangalore इथे 811 जॉब झालेले आहेत. त्याच्यामध्ये जर आपल्याला मुंबईचा पाहायचा असेल, पुण्याचा, महाराष्ट्रामध्ये पाहायचे असतील, Mumbai Shivaji Park associate, let us see this. तर जेव्हा आपण ते क्लिक करतो त्यावेळी जॉब ID आलेला आहे. Mumbai Shivaji Park, line of service advisory, specialization, risk grade associate, job description and summary दिलेली आहे. About PwC, PwC careers, GRC, technical skills required, COSO framework वगैरे, soft skills, mandatory skill sets, त्यानंतर certifications, required skills, educational degree, field of study required, travel requirements. याचे डिटेल्स ॲक्च्युली जास्त नाही आहेत. आपण जेव्हा अप्लाय नाव म्हणून क्लिक करतो, अप्लाय नाववर क्लिक केल्यानंतर जे पेज ओपन होईल, auto fill with resume, apply manually, apply manually click केल्यानंतर अगेन क्रिएट अकाउंट, तुमचं अकाउंट नसेल तर आपल्याला क्रिएट अकाउंट करावं लागेल आणि त्यानंतर पुढची सगळी प्रोसेस जी आहे, my information, my experience, application questions, volunteer disclosures and review करून तुम्ही ते सबमिट करू शकता. रिटर्न टू जॉब सर्च करूया, कारण इथे डिटेल्स त्यांनी जास्त दिलेले नाही आहेत. Work visa requirements, territory, we will do it again, India, grade associate, intern training करूया. लोकेशन आपण टाकूया मुंबई, सर्च करूया, no results found. Territory India, grade associate, intern trainee, 1 to 10 years application, modify search. Second पेजवर जर आपण गेलो, हे सगळे बेंगलोर, हैदराबाद दाखवतोय. Mumbai Shivaji Park, Gurugram, Gurgaon tower, Kolkata NC, Mumbai Shivaji Park, Mumbai Shivaji Park, Hyderabad, Gurugram, Kolkata.
Gurugram, Mumbai Shivaji Park, Jaipur Tonk Road, Delhi Sucheta, Pune. पुण्याचं बघूया असोसिएट पुण्यामध्ये काय म्हणतायत. पुण्याची जी रिक्वायरमेंट आहे ती जर आपण ओपन केली, ॲडवायझरी ऑपरेशन्स स्पेशलायझेशन असोसिएट, याच्यामध्ये education qualification any CA or MBA finance, college pedigree no preference, location Mumbai Pune, years of experience required 3 years, BTech or MBA qualification असलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण PwCमध्ये जाऊन सर्च करू शकतो. तुम्हाला आता लक्षात आलं असेल की रिटर्न टू जॉब सर्च केल्यानंतर मुंबई इंडियामध्येच अतिशय मोठ्या प्रमाणावर अपॉर्च्युनिटी आपल्याला इकडे इंडियामध्येच आपल्याला अतिशय मोठ्या प्रमाणावर अपॉर्च्युनिटी दिसत आहेत. त्याच्यामध्ये जर डिरेक्टर किंवा सिनियर मॅनेजमेंटच्या अपॉर्च्युनिटीज आपण सोडल्या तरी पण खूप सगळ्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला इकडे दिसलेल्या आहेत. तर या संधीचा फायदा घ्या, कारण याच्यामध्ये फक्त आपला जो कस लागतो तो याच्यासाठी लागतो की आपलं जे स्किल्स आहेत किंवा आपलं जे अकॅडमिक क्वालिफिकेशन आहे किंवा आपली जी गरज आहे किंवा नीड आहे किंवा फोकस आहे त्यानुसार आपल्याला सर्च फाईन ट्यून करावं लागेल, जेणेकरून ज्या काही अपॉर्च्युनिटीज PwCमध्ये अवेलेबल आहेत इंडियामध्ये त्या सगळ्या आपल्याला दिसू शकतील. एवढंच त्याच्या मागचा मूळ आपल्याला डिफिकल्टी किंवा कठीण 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 जी गोष्ट आहे ती हीच आहे की सर्च करताना कोणतीही अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी सुटेबल असेल हे लक्षात येणं. तर अशा प्रकारे आपण सर्च केल्यानंतर या अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर ओपन होतात. त्या अपॉर्च्युनिटीची पूर्ण डिटेल्स घेतल्यानंतर त्याचं मिनिमम क्वालिफिकेशन आपण जर मीट करत असू तर 100% तुम्ही याचा फायदा घ्या. 4103 अपॉर्च्युनिटीज दाखवतोय, यातल्या काही जुन्या पण असतील पण तरी पण 1000 अपॉर्च्युनिटी तर आहेतच ऑब्व्हियसली. तर या संधीचा फायदा घ्या आणि PwC या जगातल्या बिग फोरमध्ये कंपनीमध्ये जर आपल्याला काम करण्याची संधी मिळाली तर ऑब्व्हियसली नथिंग लाईक it, सोने पे सुहागा असा प्रकार होईल तो. सर ते शेवटी हा व्हिडिओ मग तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहताय, त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पहिला जॉब कसा मिळवायचा इथपासून ते पुढे 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये ज्या काही डिफिकल्टीज आपण फेस करतो त्याच्याबद्दलची चर्चा आपण करत असतो, त्याच्याबद्दलची तुम्हाला फर्स्ट हँड माहिती इकडे मिळू शकेल. जाताना शेवटी मी जी प्लेलिस्ट केलेली आहे मुलाखतीवरील प्रश्नांची उत्तर कशी द्यावीत त्याच्यामध्ये तुम्ही अवश्य पहा, कारण टिपिकली इंटरव्ह्यूला आपण जातो तेव्हा इंटरव्ह्यूची तयारी करताना उत्तर काय द्यायचे याच्याबरोबरच ही तयारी केलेली असते आपण, पण बरेचसे अचंबित करणारे किंवा अनपेक्षित प्रश्न आपल्यासमोर येतात, मग आपली धांदल धांदल होते, त्यामुळे उडते. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला आधीच माहिती असेल ना, आपण त्याची आधीच तयारी केलेली असेल तर 100% त्याचा फायदा होईल. याच्यामध्ये 5 व्हिडिओज आहेत. एक व्हिडिओ मी अजून टाकणार आहे, त्याच्यामध्ये कॉम्पिटन्सी किंवा निर्णय क्षमतेबद्दलचा, त्याबद्दल पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुमच्या क्रिएटिव्हिटीबद्दल प्रश्न विचारतात, तुमचा तंत्रज्ञानावर पकड कशी आहे. मी टेक्नॉलॉजीबद्दल बोलत नाही आहे, तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये दर जे काही तंत्रज्ञान तुम्ही वापरता किंवा ऑफिसमध्ये तुम्हाला वापरावं लागेल त्याच्याबद्दल तुमचे अप्रोच काय आहे, त्यानंतर तुमच्या कॅरेक्टरबद्दल प्रश्न विचारतात, तुमच्या करिअरच्या गोल्सबद्दल तुम्हाला प्रश्न विचारतात आणि सामान्य प्रश्न असतातच.
तर हे सगळे अवश्य पहा, कारण ही प्लेलिस्ट सगळ्यांना खूप फायदेशीर ठरू शकते, हे मी माझ्या स्वअनुभवावरून सांगू शकतो. तर या प्लेलिस्टला नक्की पहा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल, कारण यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार 90-92% मंडळी फक्त या माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहे, which is actually hurting me. तर तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, याचा सगळ्यांना फायदा होईल, याच्याबद्दल कोणतीही शंका माझ्या मनामध्ये नाही आहे. धन्यवाद.